नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. नमस्कार मित्रांनो, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी पाहूया. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, तीन वर्षासाठी वाढला हा पॅकेज, बिग लेटेस्ट. या संदर्भामध्ये केंद्रीय कर्मचारीसाठी मोठी खुशखबर, तीन वर्षासाठी वाढला हा पॅकेज. या संदर्भामध्ये केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, तीन वर्षासाठी वाढला हा पॅकेज. कार्मिक मंत्रालयाने जारी केलेल्या आदेशानुसार सक्षम प्राधिकरणाने काश्मीर खोऱ्यात कार्यरत केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी दिल्या जाणाऱ्या सवलती आणि प्रोत्साहनचा पॅकेज एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून पुढील तीन वर्षासाठी वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. कार्मिक मंत्रालयाने जारी केलेल्या आदेशानुसार सक्षम प्राधिकरणाने काश्मीर खोऱ्यात कार्यरत केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी दिली जाणारी सवलत आणि प्रोत्साहन पॅकेजला एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून पुढील तीन वर्षासाठी वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. जर तुम्ही केंद्र सरकारचे कर्मचारी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरू शकते. केंद्र सरकारने काश्मीर खोऱ्यात कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी प्रोत्साहन भत्ता आणि सवलतीचे पॅकेज तीन वर्षासाठी वाढवले आणि या खोऱ्यात एकूण दहा जिल्ह्यांचा समावेश केला. त्यामधील दहा जिल्हे अनंतनाग, बारामुला, बडगाम, कुपवाडा, पुलवामा, श्रीनगर, कुलगाम, सोपिया, गांदरबल आणि बांदीपोरा या दहा जिल्ह्याचा समावेश केला असून सरकारच्या आदेशात असे म्हटले आहे की कार्मिक मंत्रालयाने जारी केलेल्या आदेशात असे आदेशात असे नमूद केले आहे की सक्षम प्राधिकरणाने काश्मीर खोऱ्यात कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी कर्मचाऱ्यांसाठी पॅकेज आणि प्रोत्साहन भत्ता हा महत्त्वपूर्ण वाढीव दिला. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून पुढील तीन वर्षापर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला. यासोबतच हा पॅक प्रोत्साहन पॅकेज भारत सरकारच्या सर्व मंत्रालय, विभागे आणि सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमाला लागू असेल. यामध्ये निर्धारित दराने काटेकोरपणे पालन करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. आदेशानुसार काश्मीर खोऱ्यात नियुक्त असलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या कुटुंबियांना सरकारी खर्चाने भारतातील त्यांच्या इच्छित ठिकाणी हलवण्याचा पर्याय असेल तर टी ए, ज्याला आपण ट्रान्सपोर्ट अलाउन्स असे म्हणतो, प्रवास भत्ता तोही सुद्धा मंजूर आहे. कुटुंबियांना टी ए भत्ता मागील महिन्याच्या मूळ वेतनाच्या ऐंशी टक्के दराने दिला जाईल. ज्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना निवासाच्या ठिकाणी दररोज हलवले नाही त्यांना कर्मचारी घेण्यासाठी येणाऱ्या अतिरिक्त खर्चाची भरपाई म्हणून दररोज एकशे एक्केचाळीस रुपये दिले जातील. पेन्शनधारकांनाही दिलासा मिळेल. सरकारच्या या आदेशात पेन्शनधारकांचाही समावेश करण्यात आला आहे. महत्त्वाचे मुद्दे हा आहेत, काश्मीर खोऱ्यात ज्या पेन्शनधारकाने सार्वजनिक क्षेत्रात बँका, वेतन व लाखो लेखा सॉरी लेखा कोषागार आणि ट्रेझरी यांच्या मार्फत मासिक वेतन मिळवणे शक्य नाही, त्यांना प्रसंगी तरतुदी शिथिल करून काश्मीर बाहेरचे पेन्शन दिले जाईल. काश्मीरच्या बाहेर राहणाऱ्यांनाही सुद्धा पेन्शन दिले जाईल. ते जिथे वास्तव्यास असेल तिथे त्यांना ते पोच केले जाईल. या संपूर्ण बातमीचा निष्कर्ष असा आहे की हे पॅकेज केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारे असून सरकारच्या या निर्णयामुळे काश्मीर खोऱ्यात कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना आर्थिक मदत मिळणे आणि त्यांच्या कुटुंबाची काळजी घेणे हा महत्त्वाचा असल्यामुळेच Active Education युट्यूब चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.